मित्रांनो, एक म्हण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे आणि ती म्हण आहे, आपण जे पेरतो तेच उगवतं. म्हणजे आपण जर गहू लावला तर गहूच येतो, आपण जर तांदूळ लावला तर तांदूळच येतो. म्हणजे थोडक्यामध्ये आपण जे काय करतो तेच आपल्याला, त्याचीच फळं आपल्याला मिळतात. आता ही म्हण इथे आपण का वापरत आहोत, तर त्याचं कारण आहे, आता अलीकडे घडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, घटना आहेत, त्या घटनेच्या अनुषंगाने मला ही म्हण वापरावीशी वाटते. आणि अलीकडच्या ज्या काही घटना आहेत त्या काही खूप आनंददायी नाहीत, तर आपल्याला दुःख आणि थोडंसं अस्वस्थ करणाऱ्या आहेत. त्याचं कारण असं आहे की जगामध्ये अनेक ठिकाणी भारतीयावरती, हिंदूवरती जे काही आंदोलनं त्यांच्या विरोधात होत आहेत किंवा जे काही हल्ले होत आहेत हे नक्कीच चिंताजनक आहे. आणि हे हल्ले म्हणा किंवा आंदोलनं म्हणा नेमकं का होत आहेत, या सगळ्याच्या पाठीशी कोण किंवा काय क परिस्थिती आहे हे मला वाटतं की समजून घ्यावीशी घ्यायला हवी. आता अलीकडे मला ठळकपणे दोन तीन घटना आठवतात. एक म्हणजे आता न्यूझीलंडमध्ये शीख समुदाय यांचं एक धार्मिक रॅली चालली होती आणि त्यावेळेस तिथल्या स्थानिक न्यूझीलंडच्या ख्रिश्चन काही लोकांनी एक एक डान्सचा प्रकार आहे की जो आक्रमकता यासाठी वापरतात किंवा एखाद्या एखाद्याला दाखवण्यासाठी की आम्ही कसे एकजूट आहोत आणि आम्ही तुमच्या विरोधात आहोत हे दाखवण्यासाठी तो एक डान्सचा प्रकार असतो. तर तो डान्स त्यांनी रस्त्यावर करून त्या रॅलीला विरोध केला आणि हे भारत नाही आहे, हे न्यूझीलंड आहे अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. आणि ते त्या तिथल्या न्यूझीलंडमधल्या शीख समुदायाचं खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण तशा परिस्थितीत त्यांनी शांत राहून परिस्थिती जास्त चिघळू दिली नाही, कुठल्याही प्रकारची दंगल वगैरे होणार नाही याची दक्षता घेतली. पण मला असं वाटतं की आता हे काही अचानक घडलेलं नाही आहे किंवा भारता जगामध्ये भारतीय वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत आणि ते काय आज काही दोन दिवसापूर्वी राहायला गेले असं नाही आहे. तर ही सगळी लोकं जी आहेत ती साधारणतः काही पिढ्यापासून राहत आहेत. newzealand युरोपमध्ये असू द्या किंवा जगामध्ये अगदी थायलंड असू द्या किंवा अमेरिका असू द्या, सगळीकडे आपले भारतीय लोक मोठ्या संख्येने राहतात. आणि भारतीय माणूस जो आहे हा प्रामुख्याने शांत, संयमी आणि सहिष्णुता या गोष्टी पाळणारा माणूस आहे. अशा प्रकारची त्याची इमेज काही दशकं, काही कालावधी ही होती आणि अजूनही आहे. मात्र झालं आहे काय की जगामध्ये सगळीकडेच उजव्या विचाराची सरकार आलीत, हे एक त्यातलं मला महत्त्वाचं कारण वाटतं. आणि त्याचाच भाग आहे की भारतामध्ये पण एक उजव्या विचाराचं सरकार आहे, जे हिंदुत्ववादी सरकार आहे. आणि त्यांनी मग अगदी सी ए म्हणा किंवा मुस्लिमांच्या विरोधात ज्या काही प त्या मंत्र्यांनी, सरकारमधल्या मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिल्या किंवा जे काही बुलडोझरच्या माध्यमातून घरं पाडली जातात, तर हे सगळं काही एक अल्पसंख्याक समुदायाच्या विरोधात ज्या काही गोष्टी भारतामध्ये होत आहेत त्याचाच प्रतिसाद अप्रत्यक्षपणे, म्हणजे असं सरळ त्याचा हेत हे होत नाही, पण तसाच प्रकारे जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत असा त्याचा एक अर्थ निघू शकतो. मला वाटतं की जसं आपल्याला असं वाटतं की आपल्या देशामध्ये शांतता नांदावी, तशीच इतर देशामध्ये शांतता राहिली पाहिजे. किंवा आपण जे दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो तर त्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने वागायला पाहिजे. म्हणजे असं जर मला वाटत असेल की जगामध्ये अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष भारताचा झाला पाहिजे किंवा यामध्ये ब्रिटनमध्ये ज्यावेळेस भारतीय वंशांचा पंतप्रधान झाला त्यावेळेस आपण सगळ्यांनी खूप आनंद व्यक्त केला होता. पण जर एखादा युरोपियन माणूस आपल्या भारताचा पंतप्रधान झाला, राष्ट्रपती झाला, तर आपल्याला त्याला विरोध करायची काही गरज नाही आहे. कारण इतर ठिकाणी ज्यावेळेस होतो भारतीय वंशाचा माणूस मोठ्या पदावर जातो त्यावेळेस आपण आनंद व्यक्त करतो, मोठ्या अभिमानाने म्हणतो, अरे तो भारतीय आहे, तो कॅनडाचा खासदार आहे, तो अमेरिकेचा सिनेट आहे, असं बोलतो आपण. पण मला असं वाटतं की भारतामध्येही जगातला कुठलाही माणूस आला तर त्याला आपण स्वीकारलं पाहिजे, त्याला आपण मोठं केलं पाहिजे. तर हे हे आपल्यापासून सगळ्या गोष्टी सुरू होतात. हे बोलण्याचं कारण असं की ज्यावेळेस आपण म्हणतो की बांगलादेशमध्ये हिंदूवरती हल्ले होत आहेत, निषेधार्थ आहेत, नाही झाले पाहिजे हल्ले. जगामध्ये कुठेच कुणा कुठलाही अल्पसंख्याक किंवा वेगवेगळ्या धर्माची लोकं आहेत त्यांच्यावरती हल्ले झालेच नाही पाहिजे. पण मला वाटतं की आपण लोकांना बोट दाखवण्यापेक्षा, लोकांना नावे ठेवण्यापेक्षा सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. म्हणजे सुरुवात खरं पाहिलं तर व्यक्तीपासून होते, समाजात नंतर ती सामाजिक होते आणि नंतर ती राष्ट्रीय होते. आणि राष्ट्रीय धोरणं जी ठरतात त्या धोरणाचा परिणाम मग शेवटी माणसांवरती पडतो आणि मग त्या पद्धतीने माणसं वागायला लागतात. अलीकडे जर भारतीय राजकारण पाहिलं तर एक धर्मनिरपेक्षतेपासून थोडंसं दूर जाऊन कुठेतरी हिंदू राष्ट्र आणि त्या पद्धतीचं एक राजकारण या देशामध्ये चाललेलं आपल्याला दिसतं. आणि त्यामुळे विविध ठिकाणी अल्पसंख्याक समुदायावरती काही अप्रिय घटनाही घडतात. तर हे सगळं घडायला नाही पाहिजे, कारण तुम्ही काही म्हणा की पण जग सगळं बघत असतं. आणि आता काही पहिल्यासारखं राहिलं नाही ना. प म्हणजे पहिलं कसं होतं की अमेरिका, युरोप किंवा सगळ्या गोष्टी खूप लांबच्या वाटायच्या, पण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमुळं जग हे खूप जवळ आलेलं आहे. जे आत्ता या क्षणाला घडतं ते जगामध्ये लगेच कळतं. सॉरी, सत्य आहे. म्हणजे काय आहे की आता इथं जे काय घडतं ते लगेच जगात कळतं, जगात जे काय घडतं ते इथं कळतं. जग एक खेळं झालं आहे असं आपण म्हणतो. मग अशा वेळेस मला वाटतं की आपली भारतीयांची जबाबदारी ही जास्त वाढते. आपण इतर लोकांशी कसे वागतो, इतर लोकांबद्दल आपण काय मतं व्यक्त करतो, हे सगळं महत्त्वाचं ठरतं. आणि जर आपण इतर जगातल्या सगळ्या लोकांशी किंवा भारतामध्येच आपण आपले जे काय धर्मनिरपेक्ष मूल्य आहे या हे मूल्याचं पालन केलं आणि सगळ्यांना आपण सामावून घेणं, सगळ्यांच्या विकासाचा विचार करणं, अशा पद्धतीने जर आपली धोरणं आणि सगळं जर आपण केलं तर मला वाटतं की निश्चितपणे तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपण या जगाला एक चांगला संदेश देऊ शकतो. आणि तो संदेश हा असेल की आम्ही भारतीय लोक धर्मनिरपेक्ष आहोत, आम्ही सहिष्णुता मानणारी पाळणारी लोक आहोत आणि भारतातला जो बुद्ध आहे, जो जगाने स्वीकारला, त्या बुद्धाचे आम्ही वारस आहोत. आणि म्हणून जगामध्ये शांती, मानवता आणि बंधुत्व या सगळ्या मैत्री या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या मूल्यांना आम्ही मानतो. अशा प्रकारचा एक संदेश मला वाटतं की देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मा मात्र निश्चितपणे जगामध्येही त्या गोष्टीची प्रतिक्रिया उमटू शकते आणि जगामध्ये जेवढे जिथे कुठे भारतीय लोक असतील त्यांच्याकडे आदराने पाहिलं जाईल. आज आज मी एवढंच बोलतो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.